आहे, तर अडीच वाजता मी हजर राहील.
तुम्ही काल महत्वाचं आत्ता थोड्या वेळापूर्वी एक ट्विट केलंय की दहा ऑगस्टला इंडिया आघाडी खरगे आणि राहुल गांधी यांना पत्र लिहून तुम्ही धोकाधडीच्या ह्याच्या संदर्भात एकत्रित लढाईसाठी तुम्ही त्यांना आमंत्रण दिलेलं आहे आणि चौदा ऑगस्टला मल्लिकार्जुन खरगे जबाब नाही मिला वगैरे हे सगळं असा तुमचा त्यातला उल्लेख आहे, तर त्या संदर्भात काय सांगा?
नाही नाही अठरा तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये जी आम्ही याचिका दाखल केली होती शहात्तर लाख मतदानाची,
येस.
तिच्या संदर्भातला अपील आहे हायकोर्टामध्ये, सॉरी सुप्रीम कोर्टामध्ये अठरा तारखेला हिअरिंगला आहे. <clears throat> तेव्हा त्या पत्रामार्फत आम्ही त्यांना दिलं की तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये इंटरव्हिनर होऊ शकता. तर का आता आपण सुद्धा असणारं बोगस नावं याद्यांमध्ये किंवा डबल डबल नावं याद्यांमध्ये हा इश्यू आपण असताना घेतलेला आहे. तर शहात्तर लाख मतदान जे आहे हे बोगसमधलं आहे की कशामधलं आहे याचा निर्णय कोर्टाकडून आम्ही असताना लावून घेतोय.
हो,
त्या ह्याच्यामध्ये त्यांनी इंटरव्हिनर म्हणून अर्ज देऊन काँग्रेस पार्टीने असेल, इंडिया आघाडीतल्या इतर पक्षाने त्याच्यामध्ये सहभागी होऊन
ओके.
निर्णय घ्या मागावा. रस्त्याच्या लढाईवरचा याच्यामधनं निर्णय लागेल असं मला वाटत नाही.
ओके.
फक्त वातावरण तयार होईल, लोकांना लोकजागृती जी झालेली आहे त्याच्यामध्ये अधिक लोकजागृती होईल. पण निर्णय जर पाहिजे असेल तर तुम्हाला high court कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही.
तुम्ही अजूनही त्यांच्यासाठी दार उघडं ठेवलंय, हस्तक्षेप.
आणि असं मोकळा आहे ते. हा हा काही हा lokshahi वाचवण्याचा भाग आहे, इलेक्शन प्रक्रिया पारदर्शक राहिली राहण्याचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
बरं, तर त्यांनी जी रस्त्यावरची लढाई दोनशे तीनशे खासदार निवडणूक आयोगाकडे मोर्चा वगैरे काढला, तर हा मार्ग तुम्हाला कसा वाटतो याच्यातून कसं तो?
म्हणजे मी एवढंच म्हणेन की लोक आता election commission च्या विरोधात लढायला उभे राहिलेले आहेत. हा एक संदेश गेला तो फार चांगला संदेश आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
दुसरा मुद्दा, दुबार नावांचा जो एक मुद्दा समोर यायला लागलाय, छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये पंचवीस हजार नावं दुबार आहेत आणि अनेक मतदारसंघात दुबार नावं आहेत, तर ही कारण काय, याच्यात अडचण काय असू शकते?
याचं उत्तर मला वाटतं election commission नीच दिलं पाहिजे की दुबार नावं आली कशी.
आणि त्याची कारणं काही.
ओके. पंधरा ऑगस्टला चिकन आणि मटन बंदीचा एक सगळीकडून अनेक महापालिकांमधून निर्णय केला जातोय, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
दुर्दैव म्हणून नगरपालिका महानगरपालिका लोकशाहीच्या साला गप्पा मारतात, पण त्यात लोकशाहीमध्ये लोकांनी त्या दिवशी काय खावं आणि काय खाऊ नये ही हिटलरशाहीची जी अवशेष दिसायला लागलेली आहेत तीच डेंजरस आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो.
ओके. जे पक्षफुटी संदर्भातल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये केसेस दाखल आहेत, राष्ट्रवादीच्या असेल किंवा उद्धव ठाकरे गटाच्या असेल, तर उद्धव ठाकरे म्हणाले की lokshahi मरते, त्याला पाणी द्या, त्यांनी सरन्यायाधीशांना विनंती केली अशी.
कायद्याची जी बाजू आहे ती बाजू बाजू जर मांडल्या गेली तर कदाचित सुप्रीम कोर्टाने आपला निकाल बदलला तर, नाहीतर निकाल अगोदर सुप्रीम कोर्टाने दिलेलाच आहे की एकनाथ शिंदे हे अधिकृत शिवसैनिक आहेत आणि अजित पवार अधिकृत एन सी पी आहेत.
राहुल गांधींनी जी एका घरात ऐंशी मतदार असल्याचं सांगितलं किंवा बिहारचा जो मतदाना मतदानाचा जो मुद्दा येतो, तर काही मतदार जे आहेत ते जिवंत असून सुद्धा त्या मतदार याद्यांमध्ये मृत घोषित केलंय किंवा काही लोकांना मतदार याद्यामधून पूर्णपणे उडवलं.
बघा, election commission त्याचं आणि राहुल गांधी यांना उत्तर देतील अशी अपेक्षा मी बाळगतो.
कबूतरखान्याचा जो मुद्दा आहे अजून अजूनही चर्चेत आहे आणि ते शस्त्र उचलण्याचा वगैरे तुम्ही वक्तव्य ऐकलंच होतं, तर त्याच्यावर काय तोडगा काढला गेला पाहिजे?
हो,
कारण एकीकडे भावना आहे तर दुसरीकडे आरोग्य आहे.
ते दे भावना ह्या ह्या माणसाच्या आरोग्याच्या बरोबरी होत नाही किंवा ती ओव्हरराईड सुद्धा होत नाही. जर कबुतरांचं आरोग्याला धोकादायक असेल तर मी असं म्हणेन कोर्टाने घेतलेला निर्णय योग्य असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे.
ओके. भास्कर जाधवांनी मागे एक स्टेटमेंट केलं होतं की सगळेच ब्राह्मण पाताळ यंत्रे असतात, किंवा आता सुद्धा त्यांनी परत एकदा डिवचणारं वक्तव्य केलेलं आहे, साने गुरुजीचं स्टेटस वगैरे ठेवलेलं आहे, तर काय कसं काय सांगाल त्याबद्दल?
कोण भास्कर दादा?
ते शरद पवार गटाचे नेते.
असे बरेच आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक याच्यावरती बोललं पाहिजे अशी गरज नाही.
होय.
पार्टी वाईज असेल तर मग त्याच्यावरती कॉमेंट करणं ठीक आहे, इंडिव्हिज्युअली माणसावरती कोण कॉमेंट करत असतं.
जी.